नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. सुंदर नगरातील घराघरात शिरले पावसाचे पाणी, सर्वसामान्य नागरिकांचे हाल. jafrabad शहरातील निमखेडा रस्त्यावरील शूरवीर जिवाजी महाले चौकापासून सुंदरनगर, लक्ष्मीनगर भागात नाली बांधकाम न झाल्याने पावसाचे पाणी लोकांच्या घरात शिरले आहे. त्यामुळं सर्वसामान्य नागरिकांचे मोठ्या प्रमाणावर हाल होत आहे. jafrabad शहरात काल झालेल्या जोरदार पावसामुळे त्या भागातील परिसरात रस्त्यावर गुडघ्या इतके पाणी साचले असून त्या भागात मोठ्या प्रमाणात पाणी तुंबले आहे. पाण्याला जाण्यासाठी रस्ता नसल्याने गुडघ्या इतके पाण्यातून शाळकरी मुले, महिला, मजुरांना वाट काढावी लागत आहे. तसेच वाहनधारकांना देखील मोठा त्रास सहन करावा लागत आहे. पावसाच्या पाण्याबरोबरच साप, जलचर प्राण्याचा शिरकाव होत असल्याने त्या भागातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सुंदरनगर, लक्ष्मीनगरासह शहराच्या विविध भागामध्ये नगरपंचायतने नाल्याचे बांधकाम करून सर्वसामान्याची होणारी गैरसोय दूर करावी अशी मागणी नागरिक संजय छडीदार, प्रल्हाद लोणकर, अनिल छडीदार, अमोल ढवळे, सुरेश छडीदार, संतोष वखरे, बाळू पंडित, सुभाष तळेकर यांनी केली.